सध्या छोट्या बुटक्या आणि दिसायला गोड दिसणाऱ्या गायीचे व्हिडिओ तुम्ही सोशल मीडियावरती व्हायरल होताना पाहत असाल. ही गाय खरंच अस्तित्वात आहे का असा प्रश्नही तुमच्या मनात आलाच असेल. त्यासोबतच आणखी काही प्रश्नही तुमच्या मनात घोंगावत असतील. गाय इतकी बुटकी कशी, किंवा या गायीचं संगोपन करता येतं का, दूध उत्पादन चांगलं आहे का, असे अनेक प्रश्न तुम्हाला पडले असतील. त्याचीच उत्तरं मी तुम्हाला या व्हिडिओतून देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. भारतात गायींच्या अनेक जाती आपल्याला पाहायला मिळतात, आता हे तुम्हाला माहिती आहे. पुंगनूर ही देखील अशाच जातींपैकी एक भारतीय गाय आहे. जगातील सर्वात छोटी गाय म्हणून पुंगनूर गाय ओळखली जाते. अवघी अडीच ते तीन फूट इतकी उंची असणारी ही गाय दिसायला अतिशय सुंदर दिसते. त्यामुळं आपल्या गोठ्यात ही गाय असावी असं अनेक हौशी पशुपालकांना वाटतं. त्यामुळं अनेक पशुपालक ही गाय पाळताना दिसत आहेत. तुम्हाला प्रश्न असाही पडला असेल की गाय इतकी बुटकी कसं काय, तर अनुवंशिकतेमुळे ही गाय बुटकी आणि दिसायला सुंदर दिसते. पाय आखूड आणि शेपटी जमिनीला टेकेल अशी लांबी असते. वजन एकशे तीस ते दोनशे किलोपर्यंत असतं. पांढरा, करडा आणि लालसर टिपक्यांच्या रंगात ही गाय आढळते. दुसरा प्रश्न म्हणजे या गायींचं संगोपन फायदेशीर आहे का, तर ही गाय छोटीशी पुंगनूर गाय पाळण्यासाठी खूप सोयीची असते. आकार लहान असल्यामुळं गायींसाठी विशिष्ट प्रकारचा गोठा करण्याची गरज लागत नाही. अगदी आपल्या अंगणात, पडवीमध्ये किंवा गच्चीवरही सहजपणे ती राहू शकते. त्यामुळेच शहरी भागातही या गायीचं संगोपन केलं जाऊ शकतं. उंची कमी असल्यामुळे संगोपनावर इतका जास्त खर्च येत नाही. आहारही कमी लागतो. उपलब्ध चाऱ्यामध्येही या गायीचं पालन करता येतं. आता दुसरा प्रश्न असाही तुम्हाला पडला असेल की या गायीचं दूध उत्पादन किती आहे, तर या गायीचं दूध उत्पादन एक ते दोन लिटर इतकंच आहे. पण औषधी गुणधर्मामुळे या गायीच्या दुधाला महत्त्व आहे. इतर गायींच्या तुलनेत पुंगनूर या गायीच्या दुधाचं फॅटचं प्रमाण जास्त आहे. अनेक आजारांवर रामबाण उपाय म्हणून गायीचं दूध गुणकारी मानलं जातं. ही या गायीची जमेची बाजू आहे. ही गाय तुम्हाला खरेदी करायची असेल तर ती कुठे मिळेल, तर ही गाय प्रामुख्याने आंध्र प्रदेशातील चित्तूर जिल्ह्यामध्ये आढळते. याच भागातील पुंगनूर तालुक्याच्या नावानंच या गायीला ओळखलं जातं. पण सध्या ही गाय नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. आंध्र प्रदेशात तिच्या संवर्धनासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले जात आहेत. गोदावरी जिल्ह्यातील लिंगमपट्टी येथील गोआश्रमामध्ये या गायीच्या संवर्धनासाठी काम केलं जात आहे. येथील गोशाळेत जवळपास तीनशे पुंगनूर गायी असून त्यांच्या आरोग्याशी संबंधित सर्व गोष्टींची काळजी घेतली जाते. जगातील सर्वात छोटी गाय पाहण्यासाठी देशभरातील लोक आंध्र प्रदेशात येत असतात. शिवाय या गायी खरेदीही करतात. पूर्वीच्या काळी शेतकऱ्यांच्या दावणीला किती गुरं यावरून त्यांची श्रीमंती मोजली जायची. गोठ्यातल्या दावणीला जेवढी गायींची संख्या जास्त तेवढंच त्या घरचं दूध दुभतंही जास्त मानलं जायचं. पूर्वी गोठ्यात देशी गायींचं प्रमाण जास्त होतं, पण काळ जसा बदलत गेला तशी दावणीच्या देशी गायींची जागा संकरित